नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोन वरती आणि गणित भाग दोन मधली ही जवळपास एकतीसावी व्हिडिओ आहे. परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न या सिरीज मधली ही एकतीसावी व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत गणित भाग दोनचं जे पाचवं प्रकरण आहे निर्देशक भूमिती, या प्रकरणातला एक महत्वाचा प्रश्न की जो प्रश्न बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला येतो आणि या वर्षी सुद्धा येण्याची शक्यता आहे आणि हा प्रश्न जर आला तर तो तीन किंवा चार मार्काला येऊ शकतो, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर चला जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं या प्रश्नामध्ये, या प्रश्नात काय की दोन सात आणि त्याचबरोबर वजा चार आणि इथं वजा आठ आहे, चुकून आठ झालेले आहेत पण इथे वजा चार वजा आठ आहेत, वजा चार आणि वजा आठ यांना जोडणाऱ्या रेख एबी चे त्रिभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक, म्हणजे ह्या एबी चे तीन समान भाग करणाऱ्या बिंदूचे निर्देशक. आता यामध्ये समजा माझ्याकडे इथे समजा बिंदू आहे ए आणि इथे आपल्याकडे एक बिंदू आहे ज्याला आपण नाव देऊ बी, आणि ए चे निर्देशक आपल्याला दिले दोन सात आणि बी चे निर्देशक आपल्याकडे दिलेले आहेत वजा चार आणि वजा आठ. ठीक आहे, तर याचे तीन भाग करणाऱ्या बिंदूचे निर्देशक. आता तीन भाग केव्हा होतील, मध्ये एक बिंदू घेतला तर दोन होतील, पण आपल्याला तीन समान भाग पाहिजे. इथे एक आणि इथे एक जर बिंदू घेतला, समजा इथं पी घेतला इथं क्यू घेतला, तर या ठिकाणी मला तीन समान भाग मिळणार मिळतात. तर मला पी आणि क्यू या बिंदूंचे निर्देशक काढायचे आहेत. मग त्यासाठी दोन सूत्रांचा वापर करू शकतो, म्हणजे एक तर विभाजन सूत्र आणि मध्यबिंदूचे सूत्र, या दोन सूत्रांचा वापर आपल्याला या प्रकारच्या गणितामध्ये करायचा असतो. तर आता समजा मला पी चे निर्देशक काढायचे. आता पी काय करतोय, एबी ला बघा एका प्रमाणामध्ये विभागतोय, कुठल्या, पी च्या अलीकडे बघा एक भाग आहे आणि पलीकडे जर बघितलं तर एक आणि दोन भाग, म्हणजे पी हा बिंदू रेख एबी ला एकाच दोन या प्रमाणात विभागतो. मग इथं आपण लिहू पी हा बिंदू हा बिंदू रेख एबी ला किंवा एबी ला एबी ला कुठल्या प्रमाणामध्ये विभागतोय बाबा, एबी ला. आता एल एबी ला म्हणजे ए चे निर्देशक आपण समजा या ठिकाणी, ठीक आहे, एबी ला एबी ला कुठल्या प्रमाणात दोनास एक किंवा एकास दोन, सॉरी एकास दोन या प्रमाणात विभागतो, या प्रमाणात या प्रमाणात विभागतो. ओके, विभागतो. या प्रमाणात जर विभागत असेल तर आपल्याला विभाजन सूत्र या ठिकाणी वापरावं लागेल. मग त्यासाठी पी चे जे निर्देशक आहेत ते आपण समजा एक स्थानी वाय मानलं, बरोबर, आणि ए चे जे निर्देशक आहेत ते आपल्याला दिले दोन आणि सात, आणि बी चे निर्देशक आपल्याला काय दिलेत वजा चार आणि वजा आठ, आणि आपल्याला जे गुणोत्तर आहे हे त्याला आपण एम is to N म्हणू, जे आपल्याला आहे दोनास एक. ठीक आहे, आता हे सगळं लिहिलं, याच्यामध्ये ए चे जे निर्देशक आहेत त्याला आपण म्हणायचं एक्स वन वाय वन बी च्या निर्देशकाला म्हणायचं एक्स टू आणि वाय टू आणि मग आता लिहायचं विभाजन सूत्र. इथं फक्त एक वाक्य लिहायचं विभाजन सूत्रानुसार. ओके, पण मी हे लिहित नाही कारण मला जागा नंतर कमी पडेल, म्हणून इथं फक्त विभाजन सूत्रानुसार असं तुम्ही लिहा. आणि मग पी चे निर्देशक काढायचं आपलं सूत्र आहे एम एक्स टू अधिक एन एक्स वन भागिले एम अधिक एन, हे एक्स चे निर्देशक काढायचा फॉर्म्युला हा. आणि त्याच्यानंतर एम वाय टू वाय चे निर्देशक काढण्यासाठी अधिक एन वाय वन भागिले एम अधिक एन. ठीक आहे, सूत्र लिहिलं. आता सूत्रामध्ये किमती टाकू बघा. एम एक्स टू, एम ची किंमत किती बाबा, एम ची किंमत किती, दोनास एक लिहिले मी चुकून, इथे ऍक्च्युअली एकाच दोन पाहिजे. एम ची किंमत एक आहे आणि एन ची किंमत दोन आहे, एवढं लक्षात घ्या. मग एम च्या जागेवर काय करू आपण, एक गुणिले एक्स टू, एक्स टू किती वजा चार, एक गुणिले वजा चार अधिक एन एक्स वन, एन ची किंमत किती दोन गुणिले एक्स वन किती बाबा दोन आहे भागिले एम अधिक एन, एम दोन एन एक म्हणजे एक अधिक दोन झालं, सॉरी एम एक आणि एन दोन, एक अधिक दोन. पलीकडे एम वाय टू, एम ची किंमत एक आहे गुणिले वाय टू किती वजा आठ आहे अधिक एन वाय वन, एम ची किंमत दोन आहे गुणिले वाय वन ची किंमत किती बाबा सात आहे आणि भागिले एम अधिक एन, एम एक आणि एन किती दोन झाला. बघा आता इथं काय होतं कॅल्क्युलेशन, या ठिकाणी वजा चार गुणिले एक किती झाले वजा चार अधिक बे दोने चार भागिले एक आणि दोन झाले तीन, पलीकडे वजा आठ गुणिले एक वजा आठ झाले अधिक बे सत्तीस चौदा आणि भागिले आपल्याकडे दोन आणि एक झाले तीन. ठीक आहे, आता पी चे निर्देशक बघा काय येतात या ठिकाणी, चार आणि वजा चार, चारातून चार गेले शून्य, शून्य भागिले तीन आणि पलीकडं चौदा वजा आठ, चौदातून आठ गेले सहा, सहा भागिले तीन. मग आपल्याकडे पी चे निर्देशक काय येतील बाबा या ठिकाणी, म्हणून पी चे निर्देशक शून्य भागिले तीन शून्य आणि तीन दोन सहा दोन, शून्य दोन हे झाले पी चे निर्देशक. ठीक आहे, आता मला पी या बिंदूचे निर्देशक मिळतात शून्य आणि दोन, शून्य आणि दोन. ठीक आहे, आता पी चे निर्देशक मिळाले, आता क्यू चे निर्देशक काढायचे. आता क्यू चा जर तुम्ही विचार केला तर क्यू काय बाबा, पीबी चा मध्यबिंदू आहे. तसं जर नीट बघितलं तर क्यू हा एबी ला दोनास एक या प्रमाणात विभागतो असंही लिहू शकता, पण मध्यबिंदूचं सूत्र सोपं पडतं म्हणून आपण लिहू क्यू हा पी पीबी चा मध्यबिंदू आहे, तर जरा सोपं पडेल. इथे लिहू बाबा क्यू हा क्यू हा पीबी चा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, मध्यबिंदू आहे, मध्यबिंदू आहे. मग मध्यबिंदू असल्यामुळे आपण इथं मध्यबिंदूचं सूत्र वापरू. आता मला क्यू चे निर्देशक काढायचे, ज्याला आपण एक्स आणि वाय म्हणू. पी चे निर्देशक शून्य आणि दोन आहेत आणि बी चे निर्देशक आपल्याकडे किती वजा चार आणि वजा आठ आहेत, वजा चार आणि वजा आठ आहेत. ठीक आहे, आता पी चे निर्देशक एक्स वन वाय वन म्हणा, बी चे निर्देशक एक्स टू आणि वाय टू म्हणा. आता मला काय करायचंय, क्यू चे निर्देशक काढायचे. आता लक्षात घ्या, इथं आपण मध्यबिंदूचं सूत्र वापरणार. इथं फक्त एक लाख वाक्य लिहायचंय मध्यबिंदूच्या सूत्रानुसार. मध्यबिंदूचं सूत्र काय बाबा, एक्स वन अधिक एक्स टू भागिले टू एक्स चे निर्देशक काढण्यासाठी आणि वाय वन अधिक वाय टू भागिले टू वाय चे निर्देशक काढण्यासाठी.
आता एक्स वन अधिक एक्स टू, एक्स वन शून्य, एक्स टू वजा चार म्हणजे शून्य वजा चार भागिले दोन. वाय वन अधिक वाय टू, वाय वन दोन आणि वाय टू किती वजा आठ, वजा आठ भागिले दोन. बघा शून्य वजा चार वजा चार भागिले दोन आणि दोन वजा आठ वजा सहा भागिले दोन. बघा काय येतं, बे दुने चार वजा आहे म्हणून वजा दोन आणि बे त्रिक सहा वजा आहे म्हणून वजा तीन. अशा प्रकारे वजा दोन आणि वजा तीन हे उत्तर मला मिळेल. तर या पद्धतीने मित्रांनो मला दोन बिंदूचे निर्देशक मिळाले. एक आहे पी ज्याचे निर्देशक शून्य दोन आणि दुसरा क्यू ज्याचे निर्देशक वजा दोन आणि वजा तीन. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. मी बाजूला झालो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो खूप इम्पॉर्टंट सिरीज आहे ही. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक इम्पॉर्टंट प्रश्न बघतोय. मी तुम्हाला सांगतो या सिरीज मधली गणित जर तुम्ही बघितली सगळी तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळतील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या काही गणितांवरती चर्चा करूयात. तर आजच्या चर्चेत तिथेच थांबू. पण थांबण्याच्या अगोदर महत्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही दहावीला असाल आणि गणित भाग एक आणि दोन तुम्हाला अवघड जात असेल, काळजी करू नका. आपलं ऍप आहे, ऍपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. या आपल्या ऍपवर तुमच्यासाठी आपण गणिताचा एक स्पेशल कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय केलंय तर त्या कोर्समध्ये सुरुवातीला आपण गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये काय केलंय तर सगळी महत्वाची गुणधर्म, सगळी महत्वाची सूत्र यावर चर्चा केली. त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा झालेली आहे आणि तसंच येत्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला नेमके कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात त्यावर सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो हा कोर्स तुम्ही नक्कीच परचेस करा, कारण परचेस केला तर आठवड्यातून तीन लाईव्ह लेक्चर सुद्धा या कोर्समध्ये बघायला मिळतील. बऱ्याचशा इम्पॉर्टंट नोट्स सुद्धा या कोर्समध्ये आहे. आणि हा कोर्स किती रुपयाला आहे, फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. आपल्या ऍपवरती जा, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी, आणि या ऍपवरती जाऊन फक्त एकोणपन्नास रुपये प्रतिमहा बघायचे भरायचे तुम्हाला आणि हा कोर्स परचेस करायचा. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेत इथेच थांबूयात मित्रांनो. बाय सर्वांना, धन्यवाद.